नमस्कार, Tu hi re majha mitva ह्या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत ठरल्याप्रमाणे पुरणपोळीची कॉम्पिटिशन सुरू होते, ज्याच्यामध्ये आजीने अर्णवला चॅलेंज दिलेला असतो की जर ईश्वरी जिंकली तर तिला पुन्हा कामावर घ्यायचं. आणि अर्णव म्हणतो हे शक्यच नाही, मी सुंदर पुरणपोळी बनवू शकतो, असं म्हणत तो पुरणपोळी करायला सुरुवात करतो. सगळेजण चॅलेंज बघण्यासाठी उभे असतात, सगळेजण मग पुरणपोळीचं सगळं करण्यासाठी उभे असतात. तिथे अर्णवला त्याची बहीण सांगत असते काय बनवायचं कसं बनवायचं, त्याला गाईड करत असते. आणि तिकडनं आजी ईश्वरीच्या बाजूने असते, त्यामुळे ईश्वरी बघत असते अर्णवला काही जमत नाही. मग ती सगळ्यांसमोर आता बोलून बोलून करण्याचा प्रयत्न करते, आजी मी हे करते, आजी मी ते करते. मग तिचं ऐकून ऐकून अर्णव पण पुरणपोळी कशी बनवायची तशी बनवत असतो. ती पुरणपोळी पुरण चाखून पाहते, जेवढं पुरण तेवढी गूळ घालते, ते पुरण शिजवते, ते वाटण कसं वाटायचं ते दाखवत असते. ते सगळं पाहत पाहत अर्णव पण इकडे ते सगळं करत असतो. आणि मग त्याला पुरण वाटता येत नसतं, त्याच्या बोटाला लागतं. त्याच वेळेला अर्णवचा हात हातात घेऊन मग ईश्वरी त्याला सांगते थोडंसं रिवर्स भांडं घ्यायचं आणि पुन्हा ते गोल गोल फिरवायचं, बरोबर पुरण यंत्रातनं पुरण खाली पडतं. आणि सगळेजण त्या दोघांकडे पाहत असतात, ती कशी हाताला धरून शिकवत असते, सगळ्यांना छान वाटत असतं. त्यावेळेस वेळेला आजी पुन्हा एकदा आठवण करून देते, ए बाई आपण जिंकायला हवं, आपल्या पुरणपोळीकडे लक्ष ठेवते, अर्णवला मदत करू नको, असं म्हणत आजी ईश्वरीला सांगत असते, आपलं आपलं पुरण कर बाई, आपण छान पोळ्या केल्या पाहिजे, आपल्याला जिंकायचे. त्यावेळेला मग अर्णवच्या बाजूने अंजली असते, अंजली म्हणते त्यात काय, माझाच भाऊ जिंकणार आहे बघ, असं म्हणत मग सगळेजण आपापल्या कामात मस्त व्यस्त असतात. मग पुरणपोळीसाठी पीठ मळण्यासाठी ईश्वरी पीठ आणायला जाते. त्याच वेळेला वल्लवीच्या डोक्यात एक आयडिया येते, हिच्या पुरणात जर आपण मीठ टाकलं, हिच्या पोळ्या खारट झाल्या तर. मग ती मीठ टाकत असतानाच तिथे मामा ते तिच्याकडे लक्ष ठेवतात, ते मीठ ते हातावर झेलतात आणि वल्लवीला सांगतात तुझी पूर्वीची सवय आहे दुधात मिठाचा खडा घालायची, इथे नको घालू हां तुझा खडा, इथे तू उभी राहिली नाही तरी चालेल, गेली तरी चालेल, असं म्हणत तिला घालवून टाकतात. सगळेजण आनंदी असतात. पुरणपोळीचा सगळा सोहळा पाहून सगळ्यांना आनंद वाटत असतो. इकडे आजी अर्णवला हसत असते, त्याचं पीठ एकदम चिकट कसं तरी झालेलं असतं. मग त्याला अंजली सांगू लागते, अरे तेलाचा हात लाव म्हणजे ते पीठ तुझ्या हाताला चिटकणार नाही. आता हे त्याच्या लक्षात येतं त्याची चूक. मग तो काय करतो, ईश्वरी जसं जसं करते तसं पाहून कानाडोळ्याने ते सगळं तो करत असतो. ती जसं जसं पिठाचा गोळा घेते, त्याची वाटी बनवते, त्यात पुरण कसं भरायचं ती पण मुद्दाम बोलून बोलून सांगत असते. आणि तेच ऐकून ऐकून मग इकडे अर्णव पण करत असतो. ती सांगत असते पीठ कसं घ्यायचं, त्यात कसं पुरण भरायचं, तोंड कसं बंद करायचं, पिठात त्याला असं व्यवस्थित बुडवायचं, ते लाटण्यासाठी पोळपाटावर अलगद ठेवायचं, असं सगळी प्रोसेस ती तिच्या तोंडाने मुद्दाम सांगते. आणि म्हणजे ते अर्णवने ऐकावं. अर्णव ते ऐकून ऐकून मग पोळी लाटायला सुरुवात करतो. ती सांगते पहिले काठ लाटायचे, मग कसं कसं करायचं ते सगळं ती बोलून बोलून सांगत असते. इकडे ईश्वरीची पुरणपोळी झालेली असते, ती तव्यावरती टाकते आणि इकडे अर्णवला पण घाई होते, तोही पटापट लाटून ती पोळी पूर्ण मग तव्यावर घालण्याचा प्रयत्न करतो. त्याच वेळेला आजीला फार हसायला येतं. आजी म्हणते, अरे पोळी तर झाली पण त्या तव्याखाली गॅस पण सटकवायचा असतो, तो नाही केलास तू. मग तो गॅस चालू करतो आणि गॅस चालू केल्यानंतर त्याला पुरणपोळी कशी भाजायची हेच कळत नाही. मग पुन्हा एकदा ईश्वरीचं तो पाहून पाहून तेल लावायचं, अलगदपणे उलटायचं. मग तो मोठ्या कॉन्फिडंटली म्हणतो, मला पुरणपोळी येत नाही का, बघ मी किती छान पुरणपोळी केली आजी. आजी म्हणते, हो का, उलटून बघ बरं. ती खालीवर पण उलटावं लागते. तू त्यांनी एकाच जागेवर ठेवल्यामुळे ती पुरणपोळी जळून गेलेली असते. सगळ्यांना फार हसायला येतं. ठरल्याप्रमाणे मग ईश्वरी पुरणपोळ्या छान सुंदर बनवते. ईश्वरीने मग चॅलेंज जिंकल्यानंतर त्याला पुन्हा एकदा ईश्वरीला कामावर ठेवावं लागतं. सगळेजण रात्री होळीसाठी जमा होतात. सर आले नाही म्हणून का, पुरणपोळीत हारले म्हणून नाही आले का? अंजली म्हणते, नाही माझा भाऊ येणार. आजी त्याला मग त्या सणासाठी घेऊन बाहेर येते. आजी म्हणते, आज आपल्या मनातला राग द्वेष सगळं काही या अग्नीत आपण भस्म करून टाकायचं आणि आपल्या आयुष्यात उरणार तो फक्त आनंद आनंद. प्रत्येकाने होळिका दहनमध्ये आपला गर्व सगळं अशा निगेटिव्ह गोष्टी दहन करायच्या असतात, जेणे आपल्याला देव चांगले आशीर्वाद देतो. पुढे आपल्याला दुसऱ्या दिवशी हेही पाहायला मिळेल की फोनवर अर्णव बोलत असतो आणि लावण्या पाठीमागणे येते. लावण्या मग हॅपी होली म्हणत अर्णवला शुभेच्छा देऊ लागते. तोही तिला शुभेच्छा देतो आणि ती मोठ्या प्रेमाने त्याला रंग लावण्यासाठी हात पुढे करते. तो तिचा हात पकडून बाजूला करतो आणि तिला सांगतो, मला रंग खेळायला आवडत नाही, मला रंग लावायची हिंमत करायची नाही. मोठ्या रूडली तो तिच्याशी बोलतो. तिला फार वाईट वाटतं की माझ्याशी हा असा बोलला आणि निघून गेला. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळतं की अंजलीचा नवरा आला आहे, त्याला बघण्यासाठी आणि त्याला बोलवण्यासाठी ईश्वरी आत जाते. भाऊ भाऊ म्हणत त्याला थांबवते. आता तो त्याचा चेहरा लपवण्यासाठी चेहऱ्यावरती रंग फासून घेतो, जेणेकरून ईश्वरी त्याला ओळखू शकणार नाही असं. चला तर मग आपण पुन्हा भेटू. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.